सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील खंडोबा मंदिर परिसरात लावण्यात आलेले सुमारे 20 क्विंटल कापसासह वाहनच अज्ञात चोरट्याने पळविल्याची घटना शनिवार 30 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात अद्यापही तक्रार दाखल झाली नसल्याचे सांगण्यात आले. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील शेतकरी श्रीनिवास पवार यांनी सेलू बाजारपेठेत कापूस विक्रीसाठी MH 23 40009 या वाहनात सुमारे 20 क्विंटल कापूस भरून हे वाहन शुक्रवारी 29 डिसेंबर रोजी गावातील खंडोबा मंदिर परिसरात लावले होते. परंतु कापसाने भरलेले हे वाहनच अज्ञात चोरट्याने पळवून नेल्याची घटना शनिवार 30 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली. शेतकरी श्रीनिवास पवारसह त्यांच्या सहकाऱ्यांनी या वाहनाचा सर्वत्र शोध घेतला असता अद्यापही वाहन आढळून आले नाही. शिवाय सेलू पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल झाली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांचे कापसासह वाहन चोरी झाल्या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमका हा काय प्रकार आहे हे पोलीस तपासानंतरच खरे कारण पुढे येईल.